ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
नमस्कार, मी
आवाज परत एकदा.
RPI रोजगार आघाडी सातारा महासचिव या नात्याने प्रदेशाध्यक्ष आपले चंद्रकांत दादा जगताप, त्याचबरोबर सातारा जिल्हाध्यक्ष अशोक बापू गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली मी आज सांगत आहोत की सातारा सिटीमध्ये मेन सर्कलला भारत भवन हॉटेलच्या समोर आमच्या रोजगार आघाडीच्या मार्गदर्शनाखाली मी प्रमोद संजय परदेशी RPIचा सातारा महासचिव असल्याकारणाने सांगतो की माझे भारत भवन हॉटेलच्या समोर माझे व माझ्या सहकाऱ्यांचे 4 दुकानं आहेत, 4 गाडी हातगाडीधारक आम्ही आहोत. तर त्या ठिकाणी आमच्या कुठल्याही गाडीला किंवा कोणत्याही व्यक्तिगत कोणालाही आमचा त्रास नाही. असे काही असताना, असं काही निदर्शनात न येता कारणाने सुशांत मोरे हा एक व्यक्ती असा आहे सम आहे की आम्ही त्याला कधीही न बघितलेला आहे आणि आम्ही तिथे 15 वर्ष झाले आज व्यवसाय करतोय. आमच्या उदरनिर्वाहाचा कुठलाही दुसरा मार्ग नाही. आमच्या कुटुंबासहित आम्ही तिथं धंदा करतो, व्यवसाय करतो. तर त्या व्यवसायाला आमच्या लोकांना कुठलेही त्रास नाही आहे त्या व्यवसायाचा. लोक खायला येतात, खाद्यपदार्थ आम्ही चांगल्या प्रकारचे ठेवतो, त्या बाबतीत कुणाला अडचण नाही आहे. पण त्या ठिकाणी आम्हाला ह्या व्यक्तीकडून व्यक्तिगत त्रास होतोय आम्हाला आणि ह्या व्यक्तीला कंटाळून आज आम्ही ते दुकानं आम्हाला काढण्यासाठी त्यांनी आम्हाला प्रवृत्त केलं की ती दुकानं तुम्ही काढा. बरं, त्या व्यक्तीचा आमच्याशी काही संबंध नाही, त्या व्यक्तीला आम्ही कधी बघितलेलं नसतानाही आम्हाला ती दुकानं काढावी लागत आहेत. बरं, ही दुकानं काढली तर आम्ही जायचं कुठं, आमच्या पोराबाळांनी करायचं काय, आम्ही जगायचं कसं? बरं, ह्याचं उत्तर त्यांनी आम्हाला द्यावं. आज त्या व्यक्तीचा आमचा कॉन्टॅक्ट झाला तर तो व्यक्ती सरळ सरळ म्हणतो की तुम्ही प्रशासनाशी बोला, आमच्याशी कुठल्याही प्रकारचा तुमचा संबंध नाही. जर प्रशासनाशीच आम्हाला बोलायचं असतं तर मग तुम्ही तिथं आमच्यापाशी येऊन आमची तक्रार नोंदवायची कारणच काय? जर आम्हाला ह्या व्यक्तीचा भरपूर त्रास झालेला आहे एवढ्या 2-3 दिवसात, आम्हाला या गोष्टीचा मनस्ताप होतोय. त्यामुळं आम्ही आमच्या फॅमिलीला, आमच्या कुटुंबाला घेऊन, आमच्या सहकार्याला घेऊन सामूहिक आत्मदहन करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आम्ही या व्यक्तीच्या त्रासाला खूप कंटाळलेलो आहे. त्यामुळं 15 ऑगस्ट या दिवशी आम्ही आमच्या फॅमिलीला घेऊन आत्मदहन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आमचे सहकारी आमच्यासोबत आहेत, आम्ही सामूहिक आत्मदहन करणार आहोत. त्या ठिकाणी आमचे 4 गाडीधारक आहेत, 4 गाड्यांवरती 25 ते 30 जणांचं कुटुंब चाललेलं आहे. आम्ही जायचं कुठे हे आम्हाला प्रशासनानं उत्तर द्यावं. त्या ठिकाणी आम्ही 15 तारखेला आम्ही आत्मदहन करणार आहोत.
मी होकर संघटना जिल्हा कार्याध्यक्ष. की नगरपालिकेनं काही समाजकर्त्यांना कंटनं काही अर्ज देत असेल तर नगरपालिकेनं बायोमॅट्रिक सर्वे केलेला आहे, काय अधुरं बायोमॅट्रिक सर्वे राहिलेला आहे, त्या क्रमानं कारवाई काय नगरपालिकेचे काय आम्हाला काय नोटीस नाही किंवा काय नाही, असं आपल्याला जे सुप्रीम कोर्टाची जे आदेश आहे त्या घटनेस आधारे आपण बायोमॅट्रिक सर्वे झाल्यानंतर त्यांचे लायसन किंवा त्यांना ओळखपत्र दिल्याशिवाय किंवा त्यांचं पर्यायी जागा होस्तोवर कुठेही नगरपालिकेनं कुठेही त्यांना न काढता की त्यांना न्याय द्यावा. आणि आम्ही आत्ता निवेदन दिलेलं आहे अपील ह्यांना त्याची तातडीनं काळजी घेऊन ह्यांना न्याय मिळावा अशी आमची अपेक्षा आहे.
जय भीम, जय संविधान. Republican Party of India Athawale गट रोजगार आघाडी सातारा जिल्हा. आमचे राष्ट्रीय नेते केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांचा आशीर्वाद आणि पश्चिम महाराष्ट्र जिल्हा कार्याध्यक्ष आणि सातारा फादर बॉडीचे जिल्हाध्यक्ष अशोक बापू गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तसेच महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत दादा जगताप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज ही रोजगार आघाडी सातारा शहरामध्ये गोरगरिबांना न्याय देण्याकरता हक्काने लढा देत असते. तसेच आज या भारत भवनच्या समोर ज्या चार गाड्या आहेत, काही पाणीपुरीचा गाडा आहे, वडापावचा एक गाडा आहे, भेळचा गाडा आहे, असे 15-20 वर्ष झालं ही लोक त्या ठिकाणी आपला उदरनिर्वाह करून आपलं कुटुंब सांभाळत आहे. तर हा सुशांत मोरे नावाचा जो कोणी व्यक्ती आहे याने ते गाडी काढण्याकरता आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे प्रशासनाला, नगरपालिकेच्या प्रशासनाला, की ते चारही गाडी काढण्यात यावे आणि मी 15 ऑगस्टला आत्मदहन करणार आहे. तर आमचं म्हणणं एकच आहे की बाबा या चारही गाड्यांवर तुझं टार्गेट का आणि ह्या लोकांच्या पोटावर पाय आणून तुला काय मिळणार आहे? यांना ना नोकरी आहे ना काय आहे. आणि तुम्हाला माहीत आहे की रोजगार आत्ता ह्या सातारा शहरातच नव्हे तर भारतात पूर्ण रोजगाराची कमतरता आहे. लोकांना रोजगार मिळावेत यासाठी कितीतरी लोकं भांडत आहेत, कितीतरी आंदोलनं होत आहेत, किती लोकं मार खात आहेत, किती लोकं आत जात आहेत. तर ह्या लोकांचा रोजगार तुम्ही रोजगार त्यांचा तुम्ही काढून त्याबद्दल त्यांना काय तुम्ही मिळवून देणार आहात? तर आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे की जर आमच्यावर कारवाई होणार असेल तर आम्हीही आमच्या कुटुंबासहित आमचे जे काही स्टॉलधारक आहेत त्यांच्यासहित 15 ऑगस्ट रोजी या ठिकाणी सामूहिक आत्मदहन करणार आहोत आणि याला जबाबदार स्वतः सुशांत मोरे असेल आणि जिल्हा प्रशासन असेल, याची खबरदारी आपण घ्यावी. मी सातारा शहराध्यक्ष अजय गाडगे आपणास विनंती करतो की आपण या चारही गाड्यांकडे लक्ष देऊन नगरपालिकेने बापट साहेबांनी काय असेल ते समोर घेऊन ते सगळं प्रकरण मिटवण्याचं काम करावं, ही अशी मी नम्र विनंती आपणास करतो.